एफआरपीबाबत साखर आयुक्तालयानं खुलासा करावा, आंदोलन अंकुश संघटनेची मागणी. सध्याच्या हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफआरपी मिळणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झाला. त्यावर साखर आयुक्तालयानं स्पष्ट खुलासा करावा अशी मागणी आंदोलन अंकुश संघटनेच्या शिष्टमंडळानं साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे केली आहे. पुणे इथं झालेल्या भेटीत ही मागणी धनाजी चुडमुंगे यांनी केली. साखर आयुक्तांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की सध्या ऊसगाळप हंगामानंतर कारखान्यांकडून सरासरी रिकव्हरी पद्धतीनं एफआरपी दिली जाते. ही पद्धत केंद्र सरकारच्या धोरणाशी विसंगत आहे. शुगरकेन कंट्रोल ऑर्डर 1966 नुसार ऊस तुटल्यानंतर 14 दिवसात एफआरपी द्यायची स्पष्ट तरतूद असून सरासरी रिकव्हरीवर आधारित दर निश्चितीचा कोणताही उल्लेख नाही. संघटनेनं पुढे म्हटलंय की सरासरी रिकव्हरी पद्धत ढोबळ असून ती शेतकऱ्यांच्या आर्थिक फसवणुकीस कारणीभूत ठरते. त्यामुळे पारदर्शकता ठेवून कायदेशीर कार्यपद्धती तयार करावी, जेणेकरून शेतकरी व कारखान्यांमध्ये विश्वासाचं नातं टिकून राहील. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार 2018 आणि 19 पासून ऊस वाहतुकीच्या वाहनांमध्ये केन सॅम्पलिंग मशीन बसवणं बंधनकारक केलं असतानाही अद्याप अंमलबजावणी झालेली नाही, यावरही प्रश्न उपस्थित करण्यात आला. तसेच एफआरपी मधून तोडणी व वाहतुकीचा खर्च सरासरीने वसूल करून प्रत्यक्षात ठेकेदारांना किलोमीटरच्या आधारावर पैसे देणे ही पद्धत अन्यायकारक असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. या संदर्भात येत्या महिन्यात खुलासा न झाल्यास साखर आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेकडून देण्यात आला. यावेळी दीपक पाटील, उदय होगले, महेश जाधव, दत्तात्रय जगदाळे, एकनाथ माने, संपत मोडके आदी उपस्थित होते.